रत्नासारखी रत्ना केली,
रत्ना हा.
जी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आई रडती पदराला धरून, माझा बाप रडतो मंडपा धरून.
आई काय म्हणती पदराला धरून रडताना? आई काय म्हणती? माझी हरण चालली
काळप सोडून, हरण चालली काळप सोडून.
हा, बापर
चिमणी माझी उडून गेली, माझा भाऊ र- दादा रडतो.
बाप राहिला की बाप रडत.
बाप रडतो मंडपा धरून, माझ्या हृदयातलं काहीच चाललं सोडून. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, भाऊ दाद माझा दाद्या रडतो गळ्यात पडून, मा- दाद्या रडतो गळ्यात पडून.
हा. हा.
ऐ सोन्याची बाहुली मला चालली सोडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
अहो ज्याची होती
अवजाची होती त्यानंच नेली.
चिमणी माझी.
उडून
शंभू, तू काढ की आवाज. चिमणी माझी.
चिमणी माझी उडून गेली.
आता चिमणी उडून कुठं गेलेली आहे? सासरी, बरोबर आहे. आता सासरा
सासरी संग गेली.
सासरी गेली. कुठे गेली चिमणी?
सासरी गेली ना.
हा.
मग ती आता आई वडिलांना काय सांगते तिच्या?
थांब. सासरी गेली ना, हा, मग काय म्हणायचं?
सांग ना देवी.
नाही, सासरी चिमणी गेली ना, मजाची होती.
त्या आवजाची होती त्यानं चालली.
त्यानंच नेली, चालली नाही त्या.
आवजाची होती त्यानंच नेली, आवजाची होती त्यानंच नेली.
चिमणी माझी
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी.
आता चिमणी सासरी गेली का नाही? आता तिचं चांगलं झालेलं आहे. आता ती काय म्हणतेय? सांग ना देवी.
माझ्या सांगला देवी माझ्या भावाला तू गावाला,
सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
होय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद.